शेतकरी बंधूंनो, आपलं हरभऱ्याचं पीक 25 ते 30 दिवस झाल्यानंतर त्याला पहिली फवारणी करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आता ही पहिली फवारणी आपण का करावी, केव्हा करावी, कशी करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हरभरा पिकाला पहिल्या फवारणीचे काय फायदे होणार आहेत हे सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असे शेती उपयोगी, शेती हितार्थ व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहील. आता हरभरा पिकाला पहिली फवारणी आपण का करावी? आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला जर सुरुवातीच्या काळामध्ये मररोग पाहायला मिळते किंवा बुरशीजन्य आजार त्या ठिकाणी पाहायला मिळतात, हरभरा पिवळा होऊन त्या ठिकाणी मरतो, याकरिता आपल्याला पहिली फवारणी करून घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. हरभरा पिकाचे चांगले फुटवे त्या ठिकाणी झाले पाहिजे, कारण जेवढे जास्त फुटवे तेवढे जास्त उत्पादन हे हरभऱ्यामध्ये गणित आपण लक्षामध्ये ठेवा. आणि अळी नियंत्रण, तर आता या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक, तीनच घटक त्या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि या तीन घटकाचा वापर करून आपल्याला पहिली फवारणी कमी खर्चामध्ये आपल्याला करायची आहे. आता यामध्ये सर्वप्रथम इथे अळीनाशक, आपल्या हरभरा पिकाला पहिल्या फवारणीमध्ये आपण कुठलं अळीनाशक घ्यायला पाहिजे? आता एकतर आपण क्लोरोपायरिफॉस 30 ते 35 ml त्या ठिकाणी घेऊ शकता. याने आपल्या हरभरा पिकामध्ये जेवढे प्रकारच्या अळ्या असतील लहान मोठ्या त्यांचा नायनाट होईल, कटवर्म त्या ठिकाणी नायनाट होईल किंवा लहान मोठे जे किडू किटकू असतात, म्हशी असतात, काळ्या म्हशी जे हरभरा खातात ते त्यांचा सुद्धा नायनाट चांगल्या पद्धतीनं होणार आहे. किंवा आपण इमॅक्टिन बेन्झोएट 5% वाला घेऊ शकता, 10 ग्रॅम प्रति 15 पंपाटी. यांना सुद्धा लहान मोठ्या जेवढे प्रकारच्या अळी असेल तेवढ्यांचा अळ्याचा नायनाट जो आहे तो होणार आहे. या दोनपैकी एक अळीनाशक त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, दुसरं म्हणजे फंगिसाईड म्हणजे बुरशीनाशक. हरभरा पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जो मररोग आपल्याला पाहायला मिळतो, हरभरा पिवळा होऊन त्या ठिकाणी मरतो, तर यासाठी बुरशीजन्य आजार येऊ नये म्हणून बुरशीनाशक घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. यामध्ये आपण रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता. खूप चांगले रिझल्ट आतापर्यंत रेडोमिल गोल्डनं शेतकऱ्यांना दिलेले आहेत. किंवा आपण रोको घेऊ शकता, 35 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. रोको सुद्धा खूप चांगलं बुरशीनाशक आहे, खूप चांगलं फंगिसाईड त्या ठिकाणी आहे आणि मर रोगावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करण्यासाठी रोको जे आहे ते चांगल्या पद्धतीनं हरभरा पिकामध्ये काम करते. तर या दोन बुरशीनाशकपैकी एक बुरशीनाशक त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे टॉनिक. हरभरा पिकामध्ये भरपूर प्रमाणात फुटवे त्या ठिकाणी आले पाहिजे, हरभऱ्याची क्वालिटी त्या ठिकाणी मेंटेन राहिली पाहिजे, हरभऱ्याची झपाट्यानं वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे, यासाठी टॉनिक घेणं त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. यामध्ये आपण बायोटा एक्स हे टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकता, 40 ml प्रति 15 पंपासाठी, किंवा आपण ह्युमिक ॲसिड त्या ठिकाणी घेऊ शकता. ह्युमिक ॲसिडने सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये जे पांढऱ्या मुळाचा विकास होतो, पांढऱ्या मुळाची वाढ हरभऱ्याची होते आणि जेवढ्या पांढऱ्या मुळा वाढतील तेवढा विकास आपल्या हरभरा पिकाचा होईल. एकतर आपण बायोटा एक्स हे टॉनिक घ्या किंवा ह्युमिक ॲसिड घ्या, दोनपैकी एकच त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. शेतकऱ्यांनो, आपल्याला जर ह्युमिक ॲसिड सुद्धा घ्यायचं नाही आणि बायोटा एक्स सुद्धा घ्यायचं नाही तर आपण 19-19-19 हे विद्राव्य खत त्या ठिकाणी घेऊ शकता.
80 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचा वापर करून आपली पहिली फवारणी आपण करून घ्या. तीनच घटक आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचे आहेत. उगाच दुकानदार खिशा भरायचे आहेत म्हणून 2-3 गोष्टी शिल्लक त्या ठिकाणी आपण घेऊ नका. कमी खर्चामध्ये आपण नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीने आपल्या हरभरा पिकाला पहिली फवारणी जी आहे ते करून घ्या. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते आपण अवश्य पहा. आणि हा आमचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असे शेती हितार्थ व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. या व्हिडिओमध्ये आपण तिथं थांबू, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.